मित्रांनो, आपल्याला फसवणं अतिशय सोपं आहे असं म्हणलं जातं. म्हणजे आपल्यासारखी जी लोकं आहेत, सामान्य जनता आहे, या सामान्य जनतेला फसवणं हे सगळ्यात सोपं असतं, कारण सामान्य जनता ही चटकन कुठल्याही गोष्टीवरती विश्वास ठेवते. आणि मित्रांनो, सामान्य जनतेला सध्या चुट्या बनवण्याचं काम या दोन मंडळींनी केलेलं आहे. जनतेला या दोन व्यक्तींनी अक्षरशः चुटिया बनवलंय. सध्या मीडियावरती या दोघांच्या बातमीने धुमाकूळ माजवलाय. सुरुवातीला आपण बघूया, हा जो पोरगा आहे ranveer allahbadiya. आता या अलाहाबादियाने काय कमाल केली ही आपण बघूया. हा अलाहाबादिया जो आहे हा काही दिवसापूर्वी एका कॉमेडी शोमध्ये गेला. आता खरं तर त्याला कॉमेडी शो म्हणायचं का नाही म्हणायचं हा प्रश्न आहे. पण त्या शोमध्ये कॉमेडी कमी आणि शिव्या जास्त दिल्या जातात. एकमेकावर कमेंट करणं, काहीतरी चुकीचं बोलणं, काहीतरी फालतू चाळे करणं, असल्या गोष्टी या शोमध्ये दाखवल्या जातात आणि त्याला कॉमेडी हे नाव दिलं गेलं आहे. आणि दुर्दैव असं की ही कॉमेडी तुम्हाला, आम्हाला, आपल्या सगळ्यांना आवडते, कारण आपल्याला आवडते म्हणूनच त्या शोला लाखो सबस्क्रायबर आहेत आणि लाखो व्ह्यूज आहेत. म्हणजेच आपल्यातलेच लोक त्याला पाहतात. आणि त्यामुळेच मी सुरुवातीला म्हणलं की आपल्याला चुट्या बनवणं सोपं आहे. आता हा जो भाऊ आहे त्याचं नाव आहे Samay raina आणि ह्या समय रैनाचा एक कार्यक्रम आहे कॉमेडी शोचा आणि त्या कॉमेडी शोमध्ये हा अलाहाबादिया त्या ठिकाणी गेलेला आहे. आता हा जो अलाहाबादिया आहे हा मोठ्या मोठ्या सेलिब्रिटी लोकांच्या मुलाखती घेतो आणि याच्या जर मुलाखती पाहिल्या, म्हणजे आपण त्याला पॉडकास्ट म्हणतो, ह्या जर पाहिल्या तर आपल्याला ते इन्स्पायरिंग वाटतं. कारण ज्या त्या ठिकाणी तो जो त्या मुलाखतीमध्ये बोलतोय, जे प्रश्न विचारतोय, त्याच्या चेहऱ्यावरचा जो कॉन्फिडन्स दिसतोय, त्या कॉन्फिडन्सनं असं वाटतं की या पोराकडनं बऱ्याच गोष्टी घेण्यासारख्या आहेत, शिकण्यासारख्या आहेत. आणि मग काही दिवसानंतर हाच पोरगा जो आहे तो या समय रैनाच्या कार्यक्रमामध्ये जातो, म्हणजे याच्या कॉमेडी शोमध्ये जातो. हा जो अलाहाबादिया आहे हा अलाहाबादिया त्या कार्यक्रमामध्ये एक प्रश्न विचारतो एका व्यक्तीला की तुला तुझ्या आईवडिलांचा संभोग पाहायला आवडेल का किंवा तो जॉईन करायला आवडेल का? आता मित्रांनो, याने जी ही भाषा वापरली ही अतिशय अश्लील भाषा होती आणि या भाषेमुळं या व्यक्तीनं जितकं त्याच्या त्या पॉडकास्टच्या इंटरव्ह्यूच्या कार्यक्रमामध्ये ज्याने तेवढं नाव कमवलं होतं, लोकांचं त्याला प्रेम मिळवलेलं होतं, ते सगळं धुळीस मिळालं. आजच्या घडीला अनेक लोक याला ट्रोल करतायत, लोक याच्या नावावरती आता थुंकायला लागलेत, लोक याला नाव ठेवायला लागले.
याचाच अर्थ मित्रांनो की तुम्ही हजारो चांगली कामं करा, परंतु चांगलं काम जर तुम्ही करत असाल तर तुमच्याकडनं एकाही वाईट कामाची अपेक्षा लोकांना नसते. लो-, कारण लोकांच्या मनामध्ये तुमची एक इमेज तयार झालेली असते आणि ती इमेज जर चांगली असेल आणि तुम्ही जर त्यानंतर काही वाईट गोष्टी केली किंवा चुकीची गोष्ट केली तर मात्र जनता तुम्हाला माफ करत नाही. भले तुम्ही त्यानंतर माफी मागा, लोटांगणा घाला, काही करा, जी तुमची इमेज पहिली होती ती इमेज पुन्हा कधी जाग्यावर येत नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. या अलाहाबादियानं नंतर लोकांची माफी मागितली, परंतु त्या माफीनं काही फरक पडेल असं मला वाटत नाही. आता मित्रांनो आपल्याला चुट्या बनवल्याची दुसरी गोष्ट आपण पाहूया. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की काही दिवसापूर्वी आपले जे धस साहेब आहेत, या धस साहेबांनी santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये अतिशय समोर येऊन त्या आरोपींच्या विरोधामध्ये, म्हणजे santosh deshmukh हत्याकांडातल्या आरोपींच्या विरोधामध्ये स्वतः उभं राहून एक कणखर अशी भूमिका घेतली आणि ह्या लोकांना अटक झाली पाहिजे. आणि मग ह्या सगळ्या प्रकरणामध्ये धस साहेबांनी आका, आकाचा आका, मुन्नी असल्या कॅरेक्टरची सुद्धा निर्मिती केली आणि ह्याची महाराष्ट्रभर चर्चा झाली. महाराष्ट्रातील जनता ही धस साहेबांकडं एका सहानुभूतीनं पाहू लागली, एका आशेनं पाहू लागली की हा जो निर्घृण हत्या झालेली आहे या निर्घृण हत्येच्या विरोधात कुणीतरी ठामपणे उभं राहतंय, कुणीतरी मजबूतीनं उभं राहतंय. त्यामुळे साहेबांना लोकांचा प्रतिसाद मिळू लागला, लोकांचं प्रेम त्यांना मिळू लागलं. लोकांनी, सामान्य जनतेनं एक प्रकारचा विश्वास धस साहेबांवर ठेवला आणि काही दिवसापूर्वी पुन्हा तेच झालं. तेच म्हणजे काय, लोकांना चुटिया बनवण्याचं काम. आणि दोन तीन दिवसापूर्वी एक बातमी बाहेर आली आणि ती बातमी अशी की धस साहेबांनी मुंडे साहेबांची भेट घेतली. आणि जशी ही बातमी बाहेर आली तसा धमाका झाला आणि लोकांना कळालं की आपल्याला चुटिया बनवलंय. मित्रांनो, यानंतर आता तुम्हाला मी सांगतो की धस साहेबांनी या संदर्भामध्ये कितीही स्पष्टीकरण दिलं आणि कितीही गोष्टी समजून सांगितल्या तरी जी गोष्ट लोकांपर्यंत पोहोचली ती लोकांपर्यंत पोहोचलेली आहे आणि जे समजायचं आहे ते लोकांना समजलेलं आहे. धस साहेबांच्या या प्रकरणामध्ये अनेक यूट्यूबर्सनी, अनेक न्यूजवाल्यांनी, त्याचबरोबर आपणही आहोत, सगळ्यांनी धस साहेबांना सपोर्ट केला होता, त्यांच्यावरती एक विश्वास ठेवला होता आणि हे शेवटपर्यंत santosh deshmukh हत्याकांडांच्या बाबतीमध्ये त्या आरोपींच्या विरोधात उभा राहतील असं वाटायला लागलं होतं. परंतु जशी ही भेट झाली, आता या भेटीचे वेगवेगळे अर्थ काढले जातात. शेवटी हा अभ्यासाचा विषय आहे, त्यामुळं याचं नेमकं भेट ही सामान्य होती का अतिसामान्य होती का अजून काय होतं ह्या गोष्टी लवकरच समोर येतील. परंतु एक जो जनतेचा ट्रस्ट असतो, लोकांचा जो विश्वास असतो, तो विश्वास मात्र आता धस साहेबांनी गमावलेला आहे.
आणि सामान्य माणसाला जे समजायचं आहे ते सामान्य माणसांनी समजून घेतलेलं आहे. मित्रांनो, ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, या अलाहाबादिया आणि नंतर धस साहेबांची, या दोन्ही गोष्टींनी सामान्य लोकांना फसवलेलं आहे, सामान्य लोकांच्या भावनेशी खेळ केलेला आहे असं मला वाटतं. मित्रांनो, तुम्हाला नेमकं या संदर्भामध्ये काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट करायला आणि एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.